या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय 2025 मधले TCS चे झालेले पेपर. आजचा पेपर आपला WCD चा आहे, महिला आणि बाल विकासाचा पेपर आहे. यामध्ये आपण मराठी बघणार आहोत, इंग्लिश बघणार आहोत, GK आणि गणित बुद्धिमत्ता. परीक्षा समाज कल्याणच्या पुढचे अजून 3 दिवसाचे पेपर ते आहेत. तलाठी भरती आहे, लेखापाल आहे, पुढची मुख्य सेविका आहे. सगळे पेपर या ठिकाणी आपल्या समोर टार्गेटवर आहे. Abhyas katta ॲप आहे. होळीच्या सगळ्यांना, धुलिवंदनाच्या सर्वांना शुभेच्छा. होळी 150 हा कुपन कोड आहे. ज्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना नवीन बॅचेसला प्रवेश घ्यायचा आहे त्यांना आजच्या दिवसासाठी हा कुपन कोड आहे. 150 रुपये तुमच्या बॅचमधून त्या ठिकाणी कमी होईल परचेस करताना. बघा, पुढील वाक्य योग्य विरामचिन्हाचा वापर करून पुन्हा लिहा. तो म्हणाला मी येईन. वाक्य दिलंय, तो म्हणाला मी येईन. कशा पद्धतीने लिहिणार? तो म्हणाला मी येईन. पहिलं जे तोंडातलं वाक्य आहे ते दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आम्हाला लिहावं लागतं. आता तो म्हणाला इथे सुरुवात करण्यात काही अर्थ नाही. तो म्हणाला नंतर कॉमा आला पाहिजे, तो इथे नाहीये. ते इथे तर प्रश्नाचे हे येऊन जाते फुल स्टॉप. तो म्हणाला मी येईन, ते नाही का आपण म्हटलो होतो मी पुन्हा येईन, इथे फुल स्टॉप पाहिजे, इथे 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 फुल स्टॉपही पाहिजे शेवटी. तो त्यांचं हे झालंय, टायपिंगमध्ये आपलं घोळ झालाय. तो म्हणाला मी येईन, मी पुन्हा येईन असं तो म्हणाला आणि तो पुन्हा आला. खालीलपैकी कोणता शब्द सामासिक नाही? बघा, कोणता शब्द सामासिक शब्द नाहीये? कमरपट्टा, तपाचरण, धडाधड, पोळपाट. समासाचा कोणताही प्रकार असू द्या, तो सामासिक शब्द असला पाहिजे. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, कमरपट्टा, कमरेचा पट्टा, तत्पुरुष समास आहे. दुसरं तपाचरण, कसं आचरण, तपाचरण. पोळ्यांचा पाठ, पोळपाट, धडाधड नाहीये. मग धडाधड कोणता शब्द आहे? धडाधड कोणता शब्द आहे? शब्दांचाच प्रकार आहे. अभ्यस्त शब्द आहे, अंश अभ्यस्त आहे, पूर्ण अभ्यस्त आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समास सांगा. माझा लेख अपूर्ण राहिला. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला समास विचारलेला आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. शब्दाचा, अधोरेखित शब्दाचा समास सांगा. बघा, आता तुम्ही अधोरेखन कशाला कराल, तो मुद्दा आहे माझा तुमच्यासाठी. हे जे अपूर्ण हा या ठिकाणी सामासिक शब्द आहे, सरळ आहे, आपलं कळायला पाहिजे ते. हे तुम्हाला सांगण्याची गरज नसावी. अपूर्ण, अ हे जे आधी जे उपसर्ग अ लागतोय ना, हा काय दर्शवतोय? उपपद तत्पुरुष, विभक्ती तत्पुरुष, नन तत्पुरुष, आलोक तत्पुरुष. तो जो अ आहे तो जो निगेटिव्ह आहे, तो जो नकारार्थी आहे, पूर्णत्वाला बाधा आणतोय, तो न तत्पुरुष.
काय इंटरेस्टिंग आहे. मी पुढे जातो. आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना कसा करेल या वाक्याच्या अखेरीस कोणतं विरामचिन्ह येईल? शेवटी काय वापरणार तुम्ही? बघा, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, अर्धविराम. काय चाललंय काय, त्यामधून दिसतंय काय? आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्याचा सामना कसा करेल, हे जे कसं आहे का, हे प्रश्न विचारण्यासाठी. कसा करेल प्रश्न विचारलाय, स्वतःलाच विचारलाय आणि मग ते प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी येत आहे, लक्षात घ्या. पुढे जातो. त्रिलोक या शब्दाचा समास ओळखा. बघा, त्रिलोक, उपपद तत्पुरुष, द्विगु, मध्यम पद लोपी, बहुव्रीही, त्रिलोक. आणि हा सामासिक शब्दाचा प्रकार अनेक वेळा विचारला. त्रि म्हणजे काय? संख्या आहे तीन, तीन लोकांचा समूह. मग तो जेव्हा संख्या असतं ना, सुरुवातीचं पद, प्रथम पद जर संख्या असेल ते संख्या विशेषण आहे, ते द्विगु समासाचं उदाहरण आहे. पुढे जातोय. वाघ, सिंह, चित्ता, लांडगा, कोल्हा, हत्ती या प्रत्येक शब्दानंतर कोणतं चिन्ह द्यावं लागेल? जेव्हा समान कॅटेगरीमधले शब्द एका मागोमागे येतात तेव्हा मध्ये आम्ही कोणतं चिन्ह देतो? हेच चिन्ह देतो आम्ही. काय देतो? याला आम्ही कॉमा म्हणतो. याला मराठीमध्ये आम्ही काय म्हणतो? स्वल्पविराम, पूर्णविराम, अर्धविराम, काकपद. जरा याच्याकडे लक्ष द्या, काकपद काय असतं ते. पण इथे स्वल्पविराम आहे, कॉमा ज्याला म्हणतोय आम्ही तो या ठिकाणी स्वल्पविराम आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. Select the most appropriate antonym of the underline word in the given sentence. बघा, विरुद्धार्थी शब्द विचारलाय. These spurious documents can never be accepted. बघा, स्पुरियस, तुम्ही जेव्हा भरतीला जातात, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं का, त्यावेळेस हा शब्द वापरला जातो. म्हणजे आता आपले लोक मराठीमध्ये नाही, पण इंग्लिशमध्ये तुमच्या लेटरमध्ये वगैरे ते असतं. Authentic, bogus, phony, sham. Spurious म्हणजे काय? काहीतरी ज्याला छेडछाड केलेली आहे, काहीतरी चुकीचं आहे, ओके, रॉंग स्वरूपाचा आहे आणि विरुद्धार्थी येतो. मग ते ऑथेंटिक, स्पुरियसचा विरुद्धार्थी जो आहे तो ऑथेंटिक आहे, लक्षात ठेवावा लागेल. हे इंग्रजी ना खरं सोपं आहे बरं, पण आपण करत नाही त्यामुळे घोळ आहे. इंग्रजीचे मार्क्स तुम्हाला आहे ना खूप चांगला स्कोअर तुम्हाला येऊ शकतो. मोस्ट अप्रोप्रिएट इडियम तुम्हाला विचारलेला आहे. Kaustubh is trying his best to qualify for the civil service examination, but it is like achieving something which is impossible. म्हणजे तो प्रयत्न करतोय पण ते असं काही आहे की जे म्हणजे अशक्य आहे, अशा गोष्टीला तो त्या ठिकाणी अचीव्ह करण्याचा प्रयत्न करतोय. मग त्यासाठी कोणती तुम्ही म्हण वापराल? Sewing the white feather, climbing a steep hill, selling under false colour, standing his ground. एखादी अशक्यप्राय गोष्ट आहे ती मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, त्यावेळेस आम्ही कोणती इडियम वापरतो, कोणते इडियम वापरतो, असा हा प्रश्न आहे.
बघा, climbing a steep hill he idiom या ठिकाणी वापरले जाते. Achieving something which is impossible, अशक्यप्राय गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करणे. Climbing a steep hill, hill वगैरे म्हटलं, टेकूड वगैरे चढायचे, त्याच्यावर जंप मारायचे. लॉजिकली उत्तर चुकलं नाही पाहिजे. Antonym, the pre primary school had to close down because of a dearth of trained Montessori teachers. बघा, ज्या प्री प्रायमरी स्कूल आहे त्या क्लोज करावे लागत आहेत कारण त्यांच्यामध्ये ट्रेन्ड मॉन्टेसरी टीचर्सची कमतरता आहे. हा सोपा शब्द आहे. अभाव असणे, अपूर्तता असणे, विरुद्ध डिपार्चर, शॉर्टेज, अब्युंडन्स, क्रंच. बघा, इंटरेस्टिंग आहे. तुटवड्याच्या विरुद्धार्थी शब्द जो आहे तो अब्युंडन्स आहे, मुबलक प्रमाणात असणे असं आपण या ठिकाणी म्हणतोय. 3 नंबरचं उत्तर तुमच्यासमोर आलं पाहिजे. Based on the situation in the sentence, select the most appropriate proverb to fill in the blank. Even though they were losing the game, the team decided to give it their all, proving that. बघा, फिल इन the blank म्हटलेलं आहे. आता even though they were losing the game, जरी ते गेम हरत आहे होते, the team decided to give it their all, तरी टीमने ठरवलं की नाही नाही, आपला शेवटपर्यंत लढायचं, आपलं सर्व काही द्यायचंय, सहज हार मानायची नाहीये, आपलं सिद्ध करून दाखवायचंय. प्रूव्हिंग that, काय सिद्ध करायचं? It is not over until the fat lady sing. The grass is always greener on the other side. Every cloud has a silver lining. The watch पोथ्यासर that असं म्हटलं आहे. आता शेवटपर्यंत लढण्याची जी वृत्ती आहे का, त्यासाठी जी प्रोव्हर्ब वापरली जाते ती आहे it is not over until the fat lady sing. Interesting आहे, महत्वाचं आहे, लिहून घ्यायची आहे प्रोव्हर्ब. पुढे अँटोनिम विचारला आहे, she has a vivacious spirit. तिच्याकडे व्हिव्हिशियस स्पिरिट आहे, असं नाविन्यपूर्ण चैतन्यमय असं तिच्यामध्ये आहे, काहीतरी उत्साह आहे वेगळा. मग त्याचा 5 नंबरचा प्रश्न आहे, त्याचा अँटोनिम तुम्हाला सांगायचा आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे मग? Cryptic, enigmatic, powerful, lifeless. Antonym विचारला आपल्याला. आता जे उत्साह आहे त्याला क्रिप्टिक अँटोनिम येणार नाही, इनिग्मॅटिक येणार नाही, पॉवरफुल तर त्या समानार्थी शब्द आहे. लाईफलेस, निश्चल पडल्यासारखं आपण ज्याला म्हणतोय, काही त्याच्यामध्ये उत्साह नाहीये, निरुत्साही आहे, लाईफलेस म्हणतो आपण बघा, नैराश्यमय वगैरे असं, त्यासाठी निगेटिव्ह शब्द जो आहे तो त्या ठिकाणी तो वापरला जातो. From the option select the most suitable proverb for the sentence given below. Suitable proverb विचारलेले आहे. बघा, 6 नंबरचा प्रश्न आहे. Instead of admitting his mistakes, he blame the software for the project failure. बघा, A bad workman always blames his tools. Action speaks louder than words. A cat has 9 lives. After victory, tighten your helmet cord. आता बघा या ठिकाणी काय आहे, तुम्हाला काय म्हटलं यांनी, instead of admitting his mistakes, म्हणजे स्वतःच्या मिस्टेक जे आहेत ते झाकण्यासाठी he blame the software for the project fail. स्वतःच्या चुका झाकण्यासाठी ते म्हणते नाही नाही सॉफ्टवेअर खराब होतं, नाचता येईना अंगण वाकडे. काय, a bad workman always blames his tools. त्याला स्वतःला काही म्हणते तो काहीतरी साधनांवर ढकलून देतो. मराठी म्हण तुमच्या लक्षात आली ना, काम सोपं. पुढे जीकेचे प्रश्न. तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला आणि यस, तुम्हाला या पद्धतीचेच प्रश्न करायचे. आगामी काळातली कोणती परीक्षा द्या, TIT द्या, तलाठी द्या, वनरक्षक द्या, आदिवासी भरती द्या, सगळ्या ठिकाणी या पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. कारण की 2025 पेपर मी घेतोय तुमच्यासाठी. संसाधने उभारण्यासाठी आणि कंपनीचे साधारण भाग अथवा किंवा व्यवस्थापन रचना बदलण्यासाठी कंपनीच्या भांडवली निधीच्या काही भागाची जाणीवपूर्वक विक्री करणे. बघा, भांडवली निधीच्या काही भागाची जाणीवपूर्वक विक्री करणे याला आम्ही काय म्हणतोय? याला मूल्यऱ्हास म्हणतोय, पुनर्मूल्यांकन म्हणतोय, अवमूल्यन म्हणतोय, निर्गुंतवणूक म्हणतोय. कंपनीच्या भांडवली निधीच्या काही भागाची जाणीवपूर्वक विक्री करणे याला आम्ही काय म्हणतोय? प्रश्न भारी. त्याला निर्गुंतवणूक असं म्हटलं जातं, त्याला डिसइन्व्हेस्टमेंट असं म्हटलं जातं. काय? निर्गुंतवणूक किंवा डिसइन्व्हेस्टमेंट असा त्यासाठी शब्द आहे. शाश्वत विकासाच्या संदर्भात इंटर जनरेशनल इक्विटी म्हणजे काय? बघा, इंटर जनरेशनल इक्विटी, शाश्वत विकासावर प्रश्न आले का? ते शाश्वत विकास विषयक जे उद्दिष्ट आहेत त्यामधलं त्याचा क्रमांक विचारलाय, कोणतं उद्दिष्ट किती नंबरचं आहे ते तुम्हाला ती गोल्स करून जायचे आहे. एका पिढीमध्ये संसाधनं सामायिक करणे, वर्तमान आणि भावी पिढ्यांच्या गरजा समानतेने पूर्ण करणे, आर्थिक आणि सामाजिक गरजा संतुलित करणे, प्रजातींमध्ये समानता आणणे, इंटर जनरेशनल इक्विटी आम्ही कशाला म्हणतोय? 2 नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, इंटर जनरेशनल इक्विटी. बघा, आता इंटर जनरेशनल म्हणजे काय? दोन पिढ्यांमध्ये जी समानता आहे, वर्तमान आणि भावी पिढ्यांच्या गरजा समानतेने पूर्ण करणे. बघा, सध्याचं तर बघायचंय, पण उद्याच आपले पुढचे जे वंशज आहेत त्यांचा सुद्धा विचार करणं शाश्वत या शब्दाचाच म्हणजे तो अर्थ आहे खरं. ओके, पुढे नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाशासह थंड, कोरडे आणि आल्हाददायक असे हवामान असते. बघा, आल्हाददायक, थंड, कोरडे, टिंबटिंब आणि आल्हाददायक, किती मी रिकामी जागा देतोय. गडगडाटी वादळे, मंद वारा, वादळी पाऊस, धुके. बघा, नोव्हेंबर ते फेब्रुवारी या कालावधीमध्ये यामधला कोणता प्रकार येतो सांगता आला पाहिजे तुम्हाला.
क्वेश्चन नंबर 3 तुमच्या समोर आहे. काय असतं? तर नोव्हेंबर ते फेब्रुवारी म्हटलं की वादळ तर नसणारे, हा काही पावसाळ्याचा काळ नाहीये, वादळी पाऊस, वादळ नाहीचे धुके नाहीये. इथे मंद वारा, थोडस हिवाळ्याचा कालावधी ना, हा मंद वारा असतो, थंड वारा असतो, चांगलं वातावरण असतं. कोणती विधानं योग्य आहे बघा, मृदे संदर्भातले या ठिकाणी हे विधानं आहेत, उत्तर देता आलं पाहिजे. पहिलं विधान एक आहे, लॅटराईट मृदा जी आहे, लॅटराईट माती जी आहे प्रामुख्याने भारतातील महाराष्ट्रासारख्या वैकल्पिक आर्द्र आणि कोर म्हटलं आहे, थोडं चूक झाली ती काहीतरी. विधान 2 म्हटलं आहे, लॅटराईट मातीची निर्मिती जी आहे प्रामुख्याने अतिवृष्टी, उच्च तापमान आणि निक्षालनामुळे येतोय, ज्यामुळे लोह आणि अल्युमिनियम ऑक्साईड मागे राहतात. बघा लॅटेराईट मृदा जी आहे ना त्या संदर्भातली विधानं आहे. तिसरं, ही माती भारताच्या एकूण मातीच्या वस्तुमानाच्या अंदाजे 10% आहे आणि तिची रचना संक्षिप्त ते वेसिक्युलर आहे. लॅटराईट माती जी आहे आर्द्र आणि कोरडं म्हणावं लागेल, आर्द्र आणि कोरड्या प्रदेशामध्ये ही माती मुख्यत्वे आढळते असं म्हटलं, आढळते जा. बघा लॅटराईट मृदा, भूगोलावरचा प्रश्न कसा येतोय जीकेचा, ते तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचा आहे. तुम्हाला विचारलं की बरोबर काय. बघा पहिला मुद्दा, जी लॅटराईट माती आहे ती महाराष्ट्रासारख्या वैकल्पिक आर्द्र आणि कोरड्या भागामध्ये आढळते का? तर यस, जिथे आर्द्र भाग आहे, कोरडा भाग आहे तिथे ही आढळते, पहिला मुद्दा. दुसरा, याची निर्मिती कशी होते बघा, एक तर अतिवृष्टी, याच्यात जास्त तापमान आणि निक्षालनामुळे ही होते आहे, आणि त्याच्यातून मग लोह आणि अल्युमिनियम ऑक्साईड यामध्ये राहतात, या मृदेमध्ये राहतात, हे लक्षात घ्या. तिसरं म्हटलंय की ही भारताच्या वस्तुमानाच्या अंदाजे 10% आहे. हे जे 10% नाही, एवढं जास्त प्रमाण तिचं नाहीये. 3 नंबरचं विधान चुकतं या ठिकाणी. इथे उत्तर 1 आणि 2 योग्य पाहिजे. 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी आहे, तिसरं चुकतं, एवढं जास्त प्रमाण तिचं नाहीये, हे लक्षात घ्या. पुढे जातोय, सह्याद्री पर्वतरांगांचा महाराष्ट्राच्या हवामानावर कसा परिणाम होतो, हा जनरल प्रश्न. सह्याद्री महाराष्ट्र आमच्यासाठी महत्वाचा. राज्यामध्ये सर्वत्र सारखाच पाऊस पडतो, ते हवामान कोरडं होण्यापासून रोखते, अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सून वाऱ्यांना ते अडवतंय आणि राज्यात एकसारखे वातावरण निर्माण याच्यामुळे होते आहे. सह्याद्री पर्वतरांगांचा काय परिणाम होतो आहे महाराष्ट्राच्या हवामानावर? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा आता हे जे सह्याद्री पर्वतरांगा आहे, इकडे अरबी समुद्र हे वारे येत आहेत, सह्याद्री पर्वतरांगा आहेत, काय करतायत? वाऱ्यांना अडवता आहेत. मान्सून वाऱ्यांना अडवण्याचं काम सह्याद्री पर्वतरांगा करता आहेत, हे आम्हाला माहित असलं पाहिजे.
बघा इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे, सोपा प्रश्न आहे. कोणता पर्याय आहे जागतिक तापमान वाढीला कारणीभूत नाही? बघा ग्लोबल वॉर्मिंग, जागतिक तापमानवाढ सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा असा मुद्दा आहे, त्याच्यासाठी कारणीभूत घटक आम्हाला माहीत असणं गरजेचे आहे. जीवाश्म इंधनाचा अतिवापर, हरितगृह वायू, कोणकोणते वायू होतात हरितगृहामध्ये? जंगलतोड, उघड्यावर शौच करणे, बघा काय कारणीभूत नाही. क्वेश्चन नंबर 6 तुमच्या समोर आहे. बघा याच्यामध्ये पहिला मुद्दा तर जीवाश्म इंधन वापरले त्याने तापमान वाढणार आहे. हरितगृह वायू CO2 वगैरे असेल, ओझोन असेल, हे मिथेन वगैरे असेल, ते जंगलतोडीचा सुद्धा इफेक्ट आहे. ही उघड्यावर शौच करणे हा काही त्याच्यावर डायरेक्टली इफेक्ट करणारा घटक आहे असं आपल्याला म्हणता येत नाही. 4 नंबरचं उत्तर आहे. अल्पावधीमध्ये प्रत्येक उत्पादन स्तरावर जेव्हा सरासरी महसूल किंमत सरासरी चल खर्चाच्या समान असते तेव्हा मक्तेदारी असलेल्या बाजार संरचनेचा शटडाऊन पॉइंट गाठला जातो. बघा किती म्हणजे इतका, त्याच्या इतकाच गाठला जातो, त्याच्या वर गाठला जातो, खाली गाठला जातो, 10 पट गाठला जातो. बघा हा प्रश्न थोडा वेगळा आहे, अर्थशास्त्राचा प्रश्न आहे, दिसतो तेवढा सोपा नाही. अल्पावधीमध्ये प्रत्येक उत्पादन स्तरावर जेव्हा सरासरी महसूल किंमत सरासरी चल खर्चाच्या टिंबटिंब असते तेव्हा मक्तेदारी असलेल्या बाजार संरचनेचा शटडाऊन पॉइंट, बघा शटडाऊन पॉइंट कधी गाठला जाईल, किंमत कशी असली पाहिजे, एकतर काय कशाचं सरासरी महसूल किंमत जी आहे चल खर्चाचे किती असेल म्हणजे शटडाऊन पॉइंट गाठला जाईल, असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. ती चल खर्चाच्या कमी असेल, खाली असेल तर तो शटडाऊन पॉइंट. बघा खाली हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. 4 शब्द जोडे आहे, 3 शब्द जोडे विशिष्ट पद्धतीने संबंधित आहे आणि एक वेगळी. हेडफोन ऐकणे, हातोडा पिळणे, होकायंत्र दिशा दर्शवणे, कात्री कापणे. बघा कशाचं काय वापर आहे, बस संपलं, प्रश्न संपला. हेडफोनने काय काम होतंय? ऐकण्याचं काम होतंय, काही विषय आहे का? बरोबर आहे. कात्री काय करते? कापायचं काम करते. होकायंत्र काय करते? दिशा दाखवते. हातोडा पिळत नाही, हातोडा आहे ना तोडण्याचं काम करते थोडक्यात, किंवा घाव घालतंय हातोडा. म्हणजे इथे उत्तर जे आहे 2 नंबरचं चुकतं आहे. आपण पुढे जातो. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये जर झील हे ADGP AGDP असं संकेतबद्ध केलं, अपेक्षे BRHB असं संकेतबद्ध केलं तर हाय हे कसं संकेतबद्ध केलं जाईल? सोपा प्रश्न आहे, अवघड नाहीये. हळूहळू हळूहळू आम्हाला पुढे घेऊन जावं लागेल. बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. काय म्हणताय बघा, आता इथे तुम्ही जर बघितलं, आपण याच्यावर जाऊ डायरेक्ट. बघा जड, एच्या पुढे झड म्हणजे पाठीमागे असं उलट फिरायचं, एचं झड, एचचं काय होईल? एचचा मागचा जो शब्द आहे तो आय आहे अक्षर, ओके, EFGHI म्हणजे याच्या पुढे गेलो आम्ही.
आय होणार आहे. झेडच्या पुढे गेलो, ए झाला होता. आता आम्ही बघूया इथे बघा ए पासून डी ए, बघा ए बी सी डी. आता इथे 3 नंबरचं जे समजा G, A B C D F G H I J, इथे के आला पाहिजे, बरोबर आहे. किती नंबरला? 3 नंबरला के आला पाहिजे. इथे 3 नंबरला के कुठे बघा, 1 मध्ये नाहीये, 3 मध्ये नाहीये. आता एक गोष्ट इथे सोपी सांगतो तुम्हाला मी, सोपी. दोन ठिकाणी डबल के कसा येईल? इथे सेम अक्षर आहे का दोन ठिकाणी? नाहीये, म्हणजे हा के कट झाला, राहिला विषय एकचा. सोपा आहे हा टाईप, सोपा आहे, सराव करत जाल, सोपं होत जाईल, उत्तर येत जातील. पुढे मी जातोय. पुढचा प्रश्न इंग्रजी वर्णक्रमावर आधारित रचना आहे आणि त्या ठिकाणी मग गटात न बसणार तुम्हाला विचारलेलं आहे. बघा याचा सुद्धा टाईप म्हणजे वरचाच टाईप या, फक्त प्रश्नाची रचना वेगळी आहे. कशी तिघांमध्ये साम्य आहे काहीतरी आणि एकामध्ये घोळ आहे. बघू आपण काय, लगेच कळतं आपल्याला. बघा बी आणि जी मध्ये कितीचा फरक आहे. बघा बी, बीच्या नंतर काय येतं C D E F G. बघा इथे 4चा फरक आहे. या दोघांमध्ये जर 4चा फरक आहे, खाली सगळ्यांमध्ये 4चा असला पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हटले समजा R A R S T U V W, बघा आर आणि डब्ल्यू मध्ये पुन्हा 4चा फरक आला. पुढे झेड आणि ई मध्ये कितीचा आहे बघा, झेडच्या नंतर मग ए येतो, बी येतो, सी येतो, डी येतो आणि पुढे ए आला. बघा ए बरोबर आहे. टी आणि वाय मध्ये कितीचा फरक आहे, S T U V W X Y, म्हणजे या पहिल्या दोन्हीमध्ये जर काही घोळ नाही. आता इकडे बघा O P Q R S, इकडे 4चा फरक पाहिजे, इथे आहे 4चा. एफच्या नंतर E F G H I J, इथे 3चा फरक आहे, इथे झाला घोळ. चला 3 मध्ये उत्तर 2 आलं पाहिजे. तुमचं डोकं लावायचंच नाही जास्त. 3चं उत्तर 2, इथे 3चा फरक आहे, 4 4चा फरक पाहिजे, सरळ सरळ दिसतंय. सगळं सोडत बसायचं नाही. जिथे आपलं क्लिक झालं की अरे यस इथे गोंधळ झालाय, तिथे कार्यक्रम आणि पुढे जाणं सुरू करायचं. पुढच्या प्रश्नाकडे जातोय. बघा हा प्रश्न काय, हा एक जनरल स्वरूपाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. म्हणजे एक याला खरं म्हणजे काही सूत्र नाही, काही नाही, अभ्यास करायची जास्त गरज नाही, फक्त सरावाची गरज. सराव म्हणजे अभ्यासच आला ना, दुसरं काय. दिलंय 3 5 डॉलर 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 7 6 काय दिलंय ते. ही उजवी डावी बाजू आहे, ती उजवी बाजू आहे. संख्या अशा किती संख्या आहे ज्यापैकी प्रत्येकाच्या लगतच आधी एक चिन्ह आहे. म्हणजे बघा आधी चिन्ह आहे ना, नंतर ती संख्या येणार आणि नंतर पुन्हा चिन्ह येणार. बघा बरं, चिन्ह संख्या चिन्ह किती ठिकाणी आहे, चिन्ह संख्या चिन्ह. बघा चिन्ह संख्या नाही, इथे जमत नाही. चिन्ह संख्या चिन्ह जमतंय का? चिन्ह संख्या चिन्ह बघा इथे जमतंय एक, चिन्ह संख्या चिन्ह इथे एक जमलं, इथे एक जमलं, चिन्ह संख्या चिन्ह मध्ये 2 ही संख्या आली, इथे 1 ही संख्या आली. ओके, पुढे चिन्ह संख्या चिन्ह बघा इथे एक आलं, तीनच ठिकाणी आलंय असं, तीनच ठिकाणी असं आलेलं आहे. 1 नंबरचं उत्तर तुमचं असलं पाहिजे 4चं 1. बघा 4चं उत्तर 1 असलं पाहिजे. अजून कुठे येतंय का बघा बरं नीट. चिन्ह संख्या चिन्ह, चिन्ह संख्या चिन्ह, अरे हे काय अजून चिन्ह संख्या चिन्ह हेही चाललं ना, हे नाही, हे येणार चिन्ह संख्या चिन्ह, म्हणजे निरीक्षण करायचंय, व्यवस्थित बघायचंय, ऑन the spot उत्तर आहे. सोपा कार्यक्रम आहे तुमच्यासाठी. पुढे जातोय मी. प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल म्हटलंय बघा, WC WD 2 4 12 17 119. पहिला तर अंक काय आहे आणि संख्या काय आहे ते तुम्हाला बघायचं आहे. बघा एक सोपं जर तुम्ही या ठिकाणी बघितलं तर तुमच्या काय लक्षात येतं बघा, WD जर बघितलं तुम्ही, हे बघा A B C D आणि खाली काय म्हणते ते W W X Y Z. बघा इथे काय म्हटलंय XC, बघा XC A Z C X G T, म्हणजे इकडे जीच्या खाली टी, म्हणजे एकमेकाच्या विरुद्धातले या ठिकाणी वर्ण आहे, म्हणजे इकडे विरोधातलेच वर्ण येणार. ओके, MN KP तर येतच नाही, मग LO येणार, LO तर एक खाली एक आहे, MN एक खाली एक आहे, पण विषय याचा आहे, अंकांचा विषय. बघा 2 आणि 2 4, त्याच्यानंतर इथे 12 आणि 5 17, बघा 2चा फरक आहे, 5चा फरक आहे. आता इथे कितीचा फरक येऊ शकतो बघा, 2 आणि 5 मध्ये इथे 3चा फरक आहे. बघा इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. इथे फरक कितीचा येऊ शकतो, आता इथे 3चा फरक आला, इथे 3 दुनी 6चा फरक येऊ शकतो का? 5 आणि 6 जर म्हटलं 11, 119 आणि 11 जर बघितलं आणि 130 येऊ शकतं का? 130 इकडे कुठे आहे? इथे आहे. एलच्या विरुद्ध ओ आहे. यस, थोडं अटके होतं ते, एवढं दिसतं तेवढं सोपं नाहीये ते, पण आम्हाला त्या पद्धतीने विचार करावा लागेल, जसे प्रश्न आले तसं सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि त्या पद्धतीने पुढे जावं लागेल. आता बघा पुढे प्रश्नचिन्हात जागी काय येईल असं म्हटलंय. 2 दिलं, 5 दिलं, 11 दिलं, 23 दिलं, 47 दिलं. तुम्ही फक्त संख्यांवरून सुद्धा उत्तर काढू शकता. फक्त संख्यांवरून, म्हणजे अक्षर बघायची सुद्धा गरज नसते काही वेळा. ओके, मग कसं काढता येऊ शकतं उत्तर या ठिकाणी आपण बघू ना, प्रयत्न तर करू. बघा इथे 2 आणि 5 मध्ये फरक कितीचा आहे? 3चा. 5 आणि 6 11 मध्ये कितीचा आहे? 6चा. 11 आणि 23 मध्ये किती आहे? 12चा. बघा 23 आणि 47 मध्ये 24चा. म्हणजे बघा 3 दुनी 6, 6 दुनी 12, 12 दुनी 24, 24 दुनी 48, 47 प्लस 48 जर केलं, 8 आणि 7 15, 4 दुनी 8 आणि 1 9, 95, एकाच ठिकाणी येतोय 95. झालं माझं उत्तर. झालं माझं एका याच्यावरून जरी उत्तर येतंय ना तरी काम खल्लास. जर याच्यावरून नाही येत तर तुम्ही याच्याकडे जाऊ शकता. कशाकडे? अक्षरांकडे जाऊ शकता. इथे एका ऑपोजिटचे शब्द आहे सरळ सरळ, A B C D E F G. इथे काय बघा, BC सोडला D आला, A B C D E F सोडला जी आला, म्हणजे दोन दोन सोडायचे. MN सोडला O येणार, O M N O सोडणार P येणार. सरळ सरळ इथे तेच होतं, 2 सोडले P आला, उत्तर P पासून सुरू होणार होतं. सरळ सरळ तुमचं उत्तर या ठिकाणी सुद्धा येत होतं.
तर बघा, अशा पद्धतीने हे प्रश्न आहे. तलाठी भरतीची आपली बॅच abhyas katta ॲपवर चालू आपण केलेली आहे. सरळ सेवेची एक बॅच आणली, सगळं परीक्षा TCS pattern तुम्हाला देता येईल, या बॅचमध्ये अभ्यास करता येईल सगळं. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK, कनिष्ठ लेखापालचा या ठिकाणी पेपर काही दिवसात होईल, त्याचीही बॅच आहे. abhyas katta app आहे, काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. पहिलं तर ॲप डाउनलोड करा. होळीच्या धुलिवंदनाच्या सर्वांना शुभेच्छा. तुम्हाला कुपन कोड दिला आहे होली 150, तो यूज करा, तुम्हाला माफक शुल्कात आजच्या दिवसात ऍडमिशन भेटणार आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.